बस, धरा आता, धरा तुम्ही. हा, त्यांचा शेव.
आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये किल्ले अर्क म्हणून जो परिसर आहे, आणखी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं हा म्हणजे हज- हजार विद्यार्थ्यांचं शासकीय हॉस्टेल आहे. तर या हॉस्टेलमधली जी परिस्थिती होती जी आपण सत्यता दाखवलीच, पण आज अ, शेवटचा भाग असा आहे की तुम्ही फक्त एकदा बघा, या पाण्याच्या टाक्या आहेत. तर या पाण्याच्या टाक्या एकदा बघा ना, याच्यामध्ये बघा जंतू बघा कसे आहेत, याच्यामधले बघा ते किडे बघा, हे जंतू बघा. म्हणजे खरंच हे पिण्यासारखं पाणी आहे का? आता हे गोरगरिबांचे कष्ट म्हणजे शेतकऱ्यांचे लेकरं आहेत जे बाहेर गावून इथं शिकण्यासाठी आले आणि त्यांना जर कधी असं पाणी प्यायचं जर कधी म्हटलं तर ते विद्यार्थी खरंच जिवंत राहतील का? त्यांचं शरीर त्यांना साथ देईल का? ते अभ्यासामध्ये मन लावून अभ्यास करतील का? म्हणजे खरंच ही सामाजिक न्याय विभागाचं हेच खातं आहे का ज्याच्यामध्ये गरिबांचे विद्यार्थी शिकतात? हे बघा ना, ही पाण्याची टाकी बघा, अशी कुठलीच टाकी नाहीये की ज्या टाकीमध्ये नाही का जंतू नाहीयेत, किडे नाहीयेत. भावांनो, ही रिअलिटी आहे का? म्हणजे खरंच मला स्वतःला म्हणजे प्रत्यक्षात माझ्या अंगाला काटा येतोय ही वास्तविकता दाखता दाखवता दाखवता. आज आमच्या शहरामध्ये बाहेरगावचे जे तरुण मुलं जे आहेत, लहान लहान लेकरं जे आहेत, गरिबांचे जे लेकरं आहेत, शेतकऱ्यांचे जे शिक्षणासाठी आलेले आहेत, त्यांना असं पाणी जर कधी पियावं लागत असेल तर आपल्या शहरामध्ये खरंच हे योग्य आहे का? आपल्या शहरामध्ये याच्यापेक्षा आणखी लाजिरवाणी कुठली गोष्ट असू शकते का? हे बघा ना, या पाण्याच्या टाक्या बघा ना. भावांनो, बोलण्यासाठी शब्द नाही आहेत, शब्द अपुरे पडलेत. प्रत्यक्षात हे बघा, याच्यामध्ये तर पुरं किती किडे झालेत, किती म्हणजे अवघड आहे. सामाजिक न्याय विभागाचे अधिकारी झोपलेत का? का तुम्ही झोपा काढतायत का? तुम्हाला एखाद्याचा जीव जाईल तेव्हा तुम्ही झोपेचं सोंग घेणार आहात? तुमची झोप उडणार तरी कधी? आज प्रत्येक म्हणजे आमचे सहकारी असतील दरेकर साहेब, यांची ग्राउंड रिपोर्टिंग करता करता हे तिथं खाली पडले, त्यांच्या पायाला लागलं. आता त्यांच्या पायाची दुखापत जर का झाली असती याची जबाबदारी खरं तुम्ही घेता का? म्हणजे आम्हाला सत्तविकता एकदम दाखवण्यासाठी जर स्वतःचा जीव धोक्यात घालावा लागत असेल तर याची जिम्मेदारी तुम्ही घेणार का? आमचा भाग द्या सोडून, पण कमीत कमी जे गरिबांचे जे लहान लहान लेकरं आहे शिक्षणासाठी आले तर कमीत कमी त्यांना तरी शिक्षण व्यवस्थित घेऊ द्या. कुठलं फळ खायचं म्हटलं ते फळ किडलेलं, एखादी भाजी खायची म्हटलं त्याच्यामध्ये आळ्या, चपात्या खायच्या म्हटलं तर कच्च्या. म्हणजे करावं तरी काय? गरिबांच्या लेकरांना जगाव की नाही जगाव? म्हणजे तुम्ही म्हणजे ते आधीच्या काळासारखं झालेलं आहे, भात भात खाऊन ते म्हणतात ना पोकळ दिमाग करायचं, त्याच्यातला हा प्रकार झालेला आहे. शिरसाट साहेब, तुमच्याकडनं न्यायाची अपेक्षा आहेत. आणखी तुम्हाला सामाजिक न्याय विभागाचे मंत्री सुद्धा आहात, तर त्याच्यामुळे तुम्हाला थोडीशी तरी गरिबांची भान असेल किंवा थोडासा तरी गरिबांचा तुम्हाला मान राखायचा असेल ना, तर एकदा आवश्यक या हॉस्टेलना एकदा भेट द्या. आणखी तुमचं सामाजिक न्याय विभाग खातं जे आहे कसं काम करता तुम्ही एक तर फक्त बघा.